रमजान ईदच्या पार्श्वभूमीवर भुसावळ शहरातील रजा टॉवर या परिसराच्या बाजारपेठेत कपड्यांसह अन्न खाद्यपदार्थ आणि वस्तू खरेदीसाठी मुस्लिम बांधवांची गर्दी होत असल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. विशेषतः शिरखुर्म्यासाठी सुकामेव्याची मागणी वाढल्याचे देखील दिसून येत आहे. यावर्षी रमजान ईद 31 मार्च रोजी साजरी होत आहे. त्यानिमित्त बाजारपेठेत विविध प्रकारचे कापड, टोप्या, सूट, सौंदर्य प्रसाधने, अत्तरे, मुलामुलींचे कपडे, बांगड्या, शिरखुर्म्यासाठी सुकामेवा, शेवया यासह पठाणी ड्रेस, देशविदेशातील खजूर आदींना मागणी वाढली आहे. काचेचे ग्लास, कटोरे यांचे विविध आकर्षक प्रकारही उपलब्ध आहेत. महिलांसाठी मेहंदी, बांगड्या, सौंदर्य प्रसाधनाच्या दुकानातही गर्दी होत आहे. रमजान महिन्यात मुस्लिम बांधव कडक उपवास अर्थात रोजा करतात. सुकामेवा, फळे, खजूर आदींचे सेवन करून उपवास सोडला जातो. त्यामुळे बाजारात यांची मोठी दुकाने थाटली आहेत. अरेबियन खजुरांना अधिक मागणी आहे. बदाम, खोबरे, खजूर, चारोळी, काजू, पिस्ता, किसमिसला देखील मोठी मागणी आहे. एरवीपेक्षा 30 ते 40% कपड्यांसह इतर खरेदी वाढल्याचे दिसून येत आहे. Bureau report, Mahanews 19, Bhusawal.